घडीत बसत मंदिरात, घडीत बसत इकडं, घडीत बसत तिकडं. आता भाजीपाला एखाद्या गाड्यातच बसले, बळत दोन थोपटणार ये माझ्या अंगावर आणि मी ये माझ्या अंगावर. मग आम्ही काय कमी आहेत का?
आणि मग जरांगे, तुझं आणि धनगराचं जर भांडण नसल, वेळोवेळी सांगतो तू, तर तू पंकजा मुंडेंना पराभूत करण्यासाठी झक मारायला गेला होता का तू तिथं? जरांगे, अक्कल नाही, काडीची अक्कल नाही, काडीची. आम्हाला वाईट या गोष्टी तुला नाही नाही आम्हाला माहिती आहे, पण मुख्यमंत्री तुझ्या तालावर नसतो.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
तर त्यांना जो तणाव होतो आहे दोन समाजामध्ये वडीगोद्रीमध्ये, त्या सगळ्यांना काय आवाहन करणार आहे?
ह्या या म्हणून फावन करायचे त्यांना पन्नास बारे. त्यांना काय कळत नाही का? ते शेंबडे पोर आहेत का काय?
दोन्ही समाजाला काय आव्हान?
कायच समाज नाही, समाज नाही, काही नाही. अहो मर्यादा असते तो काही ते का बारकुल लेकर आहेत, त्यांना कळत नाही का? हो आंदोलन त्यांचं आंदोलन बसलं आम्ही बसलो जमन का? त्यांचं पंढरपूरला बसलं ना आम्ही अलीकडून बसल्यावर मराठी जाऊन अजिबात धनगराला आरक्षण द्यायचं नाही, जमन का? असं कुठं असतं का हो? अरे लोकशाही आहे, त्यांच्या लेकराला एसटीतून आरक्षण मिळालं, जास्ती सुविधा मिळत्यात. आपण एवढं काय पापी म्हणत वागायचं? आम्हाला खरंच बसता येत नाही पंढरपुरात, आमच्या शक्ती नाही. पण यातली फुक्कट भांडणं इकत आम्ही नाही घेत, फुक्कट भांडण इकत नाही घेत आम्ही. हे कुठून येत तिकडं बस ना. मी बोललो त्याच्यावर तेरा महिने ते लेकरं मारायला लागले ते धनगराच्या पंढरपुरात बसले एस टी आरक्षणासाठी, लेकरं ते जीव जायची वेळ आली, तिथं बसून ताकद द्यावा त्यांना. इकडं कुठं निघतो कठीण करायला पैसे नाही, वांगडं जाऊ ना कुंकडं इथं कुंकडं बसून. आम्ही काय बोलतो का? इज्जत करतो प्रत्येक वेळेस सगळ्या नेत्यांची. यायचं नु का आपलं याव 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 करायचं, घडीत बसत मंदिरात, घडीत बसत इकडं, घडीत बसत तिकडं. आता भाजीपाला एकाच्या गाड्यातच बसले, तिथून उठत कुठं अंडे एकाच्या गाड्यावरच बसत आहे, केळं एकाच्या गाड्यावरच बसत आहे. तुला काय आहे का नाही? काय प्रेस्टीज काही आहे का नाही? स्टेटस फिटस काही प्रतिष्ठा काही जातीची? हां, बरं झालं आमचे वडील हुशार झाले, उशिरा व्हायना माना लागन त्यांना. हा उशिरा व्हायना हुशार झाले ती. अहो आमचे संबंध येतो जरी आज वैचारिक मतभेद असले वडीवाल्याचे ना आमचे सध्याचे, आम्हाला नाही जमत एकमेकाशिवाय. तुम्हाला काय माहिती, याच्या आधी कचाकच घोडे लावले ते एकामेकाला चहा प्याताने, बिस्किटं खाताने, काही करताना ना तिथले खटके तुटू शकतात ना बोंबले तुटू शकतात ना तिथले कोण कोण आणखी गावडे आहेत का कोण येते, आम्ही नाही तुटू शकत, पवार आहेत नाही तुटू शकत ते लोक, धनगर मराठे नाही तुटू शकत. काय हे कुंकडून आलं न उगा नादी लावी त्यांच्या आता लक्षात आलं उशिरा व्हायना बरं झालं. हे छगन भुजबळमुळं आणि त्या परळीमुळे येऊन बसत आणि दिले आपला तणाव करून मराठ्याचा धनगराचं घेणं देणं. उशिरा व्हायना वडीतल्या धनगराचे हुशार झाले ते पण झाले, शेवटी नाही तुटू शकतो आम्ही.
उशिरा कोणा ते हुशार झालेत, आता हुशार झालेत काय कळत आहे तुम्हाला बी चांगलं कळतंय, तुम्ही मा आमच्यापेक्षा लय पुढचे आहेत. हा, ते हुशार झाले, शंभर टक्के हुशार झाले. त्यांच्या लक्षात आलं उगा हे मराठीचे नाराज नको. आप त्यांच्या उशिरा व्हायला लक्षात आलं मराठ्याने आरक्षण मागितल्यामुळं धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. एन टी व्हीजेएनटीला मराठ्यामुळे धक्का लागत नाही, देव आला तरी नाही लागत. हा, त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, त्यांना सेपरेट तीन साडेतीन एकर वावर वाटून दिले, त्याचा टप्परच नाही कोणाच जायची, कारण ती सेपरेट सातबारा आहे. जरी धनगर ओबीसीत असला तरी पण त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे. फायटी एकोणीस टक्क्यात, सत्तावीस टक्क्यात नाहीच आहे. ते धनगराला समजले आता घराघरात. मग ते म्हणजे फुकट भांडण कशामुळे विकत घ्यायचं? मराठा जर धनगराच्या वाटात जात नाही, बळच धनगर वाटा जाणार मराठ्याचे, बळच दोन थोपटणार ही माय अंगावर आणि मी ये माय अंगावर, मग आम्ही काय कमी आहेत का? हं, तुम्हाला मग तेच करायचं म्हणल्यावर मग आम्ही कमी आहेत का? तुम्हाला तेच करायचं मग आम्ही नाही. मग वर्षात दाखवा बरं एक शब्दाने दुखिले गरीब धनगराला आणि धनगरात नाही तर ते भंगारा धावण्याचं बसलंय तिकडे, ते येवल्यात दलिंदर पायदास ती कुडली अशी दीडशे ते परळीवाला गाड्या देते एखादी बार, त्याच्या जीवावर इथं आमच्यात मारा मारायला होतो धनगरात आणि मराठ्यात. आम्ही कच्ची ताकद आहे आमची, पन्नास पंचावन्न टक्के आम्ही एकटे आहेत मग या राज्यात. आम्ही नको नको म्हणतो तुम्ही बार बार काड्या करणार.
जरांगे पाटलांनी तुमच्यावरती टीका केली आणि ते असं म्हणाले की तुम्ही अ, कधी मंदिरात बसता तर कधी आमलेटच्या गाडीवर बसतात, तुम्ही पंढरपुरात जायला पाहिजे धनगरांच्या आरक्षणासाठी, इथं का बसतात?
गेलो होतो. जरांगे पाटलांच्या माहितीसाठी सांगतो, मी पंढरपूरमध्ये गेलो होतो, प्रेस सुद्धा केलेली आहे. दुसरी गोष्ट, जरांगे पाटील म्हणतात की धनगराचा प्रवर्ग वेगळा आहे. फक्त धनगराचा प्रवर्ग नाही ना वेगळा, बंजाराचा पण प्रवर्ग वेगळा आहे, वंजारीचा पण प्रवर्ग वेगळा आहे. विजयंतीमध्ये येतात हे सगळे. आणि मग जरांगे, तुझं आणि धनगराचं जर भांडण नसल, वेळोवेळी सांगतो तू, तर तू पंकजा मुंडेंना पराभूत करण्यासाठी झक मारायला गेला होता का तू तिथं? दुसरी गोष्ट, महादेव जानकरांचा पराभूत व्हावा म्हणून रात्रंदिवस बैठका कुणी घेतल्या? तिसरा प्रश्न, जरांगे तू तू ज्या गावामध्ये ज्या एरियामध्ये राहतो त्या वडीगोद्रीचे झडपी सदस्य देवीदासराव खटके, बंशीधर आटोळे हे ओबीसी मधून पंचायत राजमध्ये सदस्य झाले, झडपी मेंबर झाले का विजय एनटी मधून झाले? या प्रश्नाचं उत्तर दे बरं. युपीएससी ला धनगर बांधव, वंजारा बांधव, बंजारी बांधव अप्लाय करतात, ते ओबीसी मधून करतात का एनटी मधून करतात? कसं कसं एनटी वेगळं आहे आणि कसं ओबीसी वेगळं आहे ते सांग बरं. धनगर समाजाची लोक कुठेतरी एखादा नगरसेवक, कुठेतरी महापौर, सोलापूरच्या महापौर अरुणाताई वाकसे या धनगर समाजाचे आहेत, त्या ओबीसी मधून झाल्या का एनटी मधून झाल्या? जरा अभ्यास कर, थोडा सल्ला घे काहीतरी बोलत असताना. धनगर वेगळा आहे, धनगर वेगळा आहे, धनगर वेगळा आहे, धनगर वेगळा आहे, कसा वेगळा आहे? लाज वाटली पाहिजे अशी वक्तव्य करत असताना. धनगर समाज ओबीसीच्या सत्तावीस टक्क्यापैकी साडेतीन टक्के रिझर्वेशन घेतो.
वंजारी बंजारा समाज या सत्तावीस टक्क्यापैकीच आरक्षण घेतो. हे फक्त शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉइंटला महाराष्ट्रामध्ये बायफर्गेशन आहे, पण पंचायत राजमध्ये हा ओबीसी मध्येच आहे. ज्यावेळी स्क्रुटिनी होते त्यावेळी ओबीसी मध्येच होते, रोस्टर ठरतो त्यावेळी ओबीसीच्या सत्तावीस टक्के रिझर्वेशनचा अभ्यास केला जातो किंवा सत्तावीस टक्क्याच पर्सेंटेज बघितलं जातं. जरांगे अक्कल नाही, काडीची अक्कल नाही, काडीची. आम्हाला वाईट या गोष्टी तुला नाही नाही आम्हाला माहिती आहे, पण मुख्यमंत्री तुझ्या तालावर नसतो. तो देसाई कालचा उठसूट इकडे येतो. देसाई तुला दिसलं का एखादं ओबीसीचं आंदोलन आणि सगळ्या जातींना बरोबर घेऊन चालतो मुख्यमंत्री? कसा चालतो सांग बरं. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आम्हाला हवी आहेत.
आज जरांगेंच्या समर्थनार्थ बीडला आणि उस्मानाबादला बंद पाळण्यात येतोय आणि बऱ्याच ठिकाणी हा बंद पाळला जातो, त्याच्याबद्दल काय भूमिका आहे तुमची?
अरे बंद, हे बघा, लोकशाही मार्गाने त्यांनी काही करावं त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण वक्तव्य करत असताना ताळतंत्र ठेवून वक्तव्य करावं. आता तो ताळतंत्र शब्द हा देसाईंचाच आहे. परत जरांगे हा मनोरुग्ण माणूस आहे, सहा आंदोलनामध्ये सहा मागण्या करणारा माणूस आहे. धनगर आणि ओबीसी वेगळे आहेत म्हणणारा मनोरुग्ण माणूस आहे. त्याला माहिती नाही काही सुद्धा आरक्षण महाराष्ट्रातलं, पण त्याला माहिती नाही ते नाही, मुख्यमंत्र्याला माहिती नाही का?
जरांगेकडून दरवेळेस हेच सांगितलं जातं की धनगरांचं आमचं काही वैर नाही आणि तुम्ही जर आमच्या विरोधात भूमिका घेत असाल तर आमचाही तुमच्या विरोधात नाईलाज आहे असं प्रकारचं.
अरे जरांगे लाज वाटते. जरांगे तू ज्यावेळी ओबीसी मध्ये येशील त्यावेळी धनगर तुमच्या कॉम्पिटिशनला टिकल का? धनगर वेगळा आहे का? वडी गोदरीच उद्या झेडपीचं ओबीसीचं आरक्षण पडलं, धनगर कुठं जाईल? एनटी मध्ये. एनटीचं आहे का आरक्षण? कुठे एनटीचं आरक्षण आहे ते तर समजून घे ना थोडं. शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉईंटला फक्त विजय एनटीचा दहा बारा टक्क्याचा स्लॉट वेगळा केलाय. याचा अर्थ असा नव्हे आणि तो बी लिगली नाही, असं कुठेही देशातल्या कुठल्याही राज्यात नाही. बाय फर्गेशन केलंय शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉईंटला विजय एनटी अ ब क ड. याचा अर्थ असा नव्हे की ते ओबीसी मधनं बाहेर गेलेले आहेत.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.